काय होतं हे जर बघायचं असलं तर आठ दिवस माझ्या शेजारी उपोषण करा, मग तुम्हाला कळेल उपोषण म्हणजे काय ना हवा कुंकून कुंकून बाहेर गेली, मग तुम्हाला ध्यानात येईल कोणत्या बाजूला हवा बाहेर फेकी ते कुंकून आत द्यायची, मेळ सुद्धा लागणार नाही तुम्हाला. आणि तुमची ढेरी कवाची मागे गेली मेळ बी नाही लागणार तुम्हाला. तुम्हाला योगा करायची गरजच नाही, वजन कमी करायचं औषध माझ्याजवळ. तुम्ही इकडे माझ्या शेजारी बसा, तुम्हाला उठत न्यावं लागलं पाहिजे बाजाव. तुम्हाला उपोषणाची किंमत नाही करायची. बोललो का नाही बोललो मला माहित नाही, म्हणजे आई बहिणीवरून बोलला आणि नाही म्हणल्यावर ही कुठली पद्धत आहे तुमची? ही कोणची पद्धत आहे राज्य चालवण्याची? मी मरेपर्यंत माझ्या समाजाच्या बाजूला राहणार, तुमच्या कधीच बाजूला येऊन मी गोड बोलू शकत नाही. त्याच्यात त्याच्यात ते गिरीश महाजन म्हणतो त्याच्या लय लाड केले आणि मग तो म्हणतो लय लाड केले, काय लाड केलं तो? तो काय कॉफी पाहिजे मला तुला काच पाण्यातून थोडं बोलू थोडं आपलं काय नाही लागतो माझ्यातून तो बोल ना आता माझं तिथं ते जामनेर सर्कल मध्ये तो सगळं तिकडे सगळे कुणबी मराठे मला येऊन भेटायला लागले आता. ते म्हणतात मा शेवटी मराठा आहे आम्ही. हो, ते म्हणतात आम्ही शेवटी मराठा, तुम्हाला बोलायला आमच्या काय लागलं म्हणून आम्हाला आरक्षण हे सगळं तरी आम्ही तुमच्या बाजूला होणार. बघू म्हणलं चौतीस टक्के मराठा आहे तिथं कुणबी, तो काय डबल उलटा पालटा होईल. तो काय माझ्या लागतो उगाच उगाच कामं धामं. तो म्हणतो लय लाड केले, काय लाड केले तो? तो का पाहुणा टाकला मला बसायला. अवघड तुझा अंतराळ नाही आमच्या फुकटचा आपण केला आमचा. वीस रुपयाचे पाण्याचे बाटली पिऊन गेला. आमसाठी वीस रुपये लय महत्वाचे, कारण आम्ही घामाचे पैसे आमचे ते, तू सारख्या हरामीचे पैसे नाही आमचे. तू कशाला माझ्या नादी लागतो उगाच उगाच, काय लाड केली? तो खाल्लेले पोहे आता आता आणखी निघले नसते आमच्या अंतराळीतले. माझ्या लाड करायला मी आणखी एकदा मंत्रालयात नाही आलो बैठकाला. मी माझ्या समाज बैठकाला पाठवतो पण मी जात नाही, मी अंतराळीतच बसून येईन. तो काय लाड केले बाहेर? उलट सांगतो तुम्हाला, शिंदे साहेबाचा सन्मान मराठीने सहा महिने केला, एक दोन दिवस नाही. पण मला लागतच नाही. मी एवढा नशिबान आहे की ही संपत्ती माझ्यासाठी खूप मोठी आहे मला मराठा समाजात.
मला कशाचीच गरज नव्हती, म्हणूनच ते माझ्या मागं लागले सगळे. तुम्ही बघा, गाड्या आहेत का त्यांच्या? नाही असं नाही, लांबून पळायच्यात नाही का? एखादा लग्नात रुसल्याला नसतो का पाहुणा, ते मंडपाच्या कोपऱ्या कोपऱ्याला कोपऱ्या कोपऱ्याला राहतो. गाड्या आहेत का दोन किलोमीटर मागं आता हिंड ना तिकडं, गरजच काय? आम्ही माझ्या कवाचा गाड्यात आम्ही शंभर जण आहे. ई वर तू कोण यायचं ते पुढून, मग तुला दाखवतो कसा आमचा कसा आहे. म्हणजे हे सगळे प्लॅनिंग. शब्दाचा सन्मान सहा महिने मराठीने केला, एवढ्या मुख्यमंत्र्याचा पंच्याहत्तर वर्षात कुणीच केला नसेल. त्यांनी तीस दिवस मागायचे, आपण चाळीस दिवस द्यायचे. त्यांनी दोन महिने मागायचे, आपण अडीच महिने द्यायचे. त्यांनी एक महिना मागायचा, आपण पुन्हा दीड महिना द्यायचा. त्यांनी तीन महिने मागायचे, आपण साडेतीन महिने द्यायचे. असे सहा महिने त्यांच्या शब्दाला आपण वेळ दिला. तुम्ही आरक्षण दिलं का? नाही दिले. माझ्या मराठा समाजाची फसवणूक करतात. तरी मराठा समाजाला वाटलं होतं शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते. मी सुद्धा म्हणत होतो आरक्षण देते तर शिंदे साहेब. ते शिंदे साहेब काय म्हणतात माहिती का? त्या Devendra Fadnavis च्या नादानं ते म्हणते जरांगे पाटलाला पाटलाचं मला काही देणं घेणं नाही. दुसरं काय म्हणतात परत, जो लिमिट तोडतो त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करतो. मा आणि तुम्ही अरे काय घेतो ते तुम्ही, मी बी सांगून टाकलं मग, जो मर्यादा तोडतो त्याचा मराठा करेक्ट कार्यक्रम करतो. शिंदे साहेबांची एवढी इज्जत मराठा समाजात होती, ते फुटू कोणत्या पक्षाचं काही करून मराठाला त्याचं नव्हतं देणं गेलं, त्यांच्या इमानदारीचं देणं गेलं मराठा समाजाला होतं की हा माणूस देईल. त्या दिवशी तसले शब्द वापरल्यामुळं मराठा समाजाच्या शिंदे साहेब एवढे नजरेतून उतारले की प्रचंड नजरेतून उतारले. ही खूप मोठी चूक शिंदे साहेबांनी केली. मी बोललो कोणाला त्याला, तुम्ही कशाला मध्ये बोलले? मी मित्राचा फितुरताची भीत नसतो. मी माझ्या समाजाकडून प्रामाणिक आहे, तुमच्याकडून नाही. तुम्ही चुकला की मी झोडा, मी सोडणारच नाही. मला जात मोठी माझं, तुम्ही नाही. तुम्ही काय देणार? काय दिलंय? केस दिल्यात आम्हाला, काय दिलं तुम्ही? पंच्याहत्तर वर्ष झालं तुम्ही देतो देतो म्हणता, काय दिलं कोणाला? उलट या पंच्याहत्तर वर्षातले सगळ्या पक्षातले नेते आपल्या बापदादांनी मोठे केले. नाही तर त्याला वीस वर्ष माझं जाऊन बघा यांना मोटरसायकल तरी होती का? जे आमदार मंत्री झाले नाही यांचा पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षाचा इतिहास तपासून बघा, आपल्या जीवावर एवढे मोठे झाले. यांच्याकडे गाड्या घोड्या बगले, यांचे पोरं परदेशी शिकायला गेले, दीड किलोमीटर लोक त्यांच्या गाडीचा टायर वाजला आवाज होतो. एवढ्या गाड्या आहेत त्यांना. कोणाच्या वाल्या त्या? पहिल्यांदा पंजाला दोन मोटरसायकल नव्हती, लोकांच्या पहिल्या चोरून येत होता देव.
तो इतकं बाबा आलं कुठून या काही आमच्या जीवावर, आणि तो आता आमच्याच पोरांचे मुर्दे पाडणार. तुम्ही लई शहाणे नाहीत बघा, तुम्हाला भांडणच पाहिजे. काय काय म्हणजे ते लोक तुम्हाला शंभर रुपये तेल पीठ घेऊन देतात का? तुमचा संसार तुम्हाला चालवायला लागतो. काय राहतो त्यांच्या पुढं? तुमच्या पोराला आयुष्यात आरक्षण द्या, तुमचे पोर अधिकारी बनते, I S I P S दर्जाचे कोणाला काय करून चालतात तुम्ही रस्त्याने? काय तुम्हाला कोणत्या नेत्यापुढे हात पसरायची गरज आहे? हे महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत ना, त्या पक्षामध्ये गृहमंत्री म्हणून स्वतःला मिळवतात, दुसऱ्याच्या आई बहिणीवरती हल्ला करून म्हणतात. त्या नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी शिरली, ती गोळी काढताना दीड लिटर पाणी तिच्या पायातून निघालं. तवा नाही का तुम्हाला ती आई बहीण वाटली? तुमची ती आई बहीण वाटली तुम्हाला, आणि दुसऱ्याची ती आई बहीण नाही. वा, गृहमंत्री म्हणून तुम्ही वागताय, तुम्हाला काय करायचं करा, मी आरक्षण भेटायचं तुम्हाला सोडतच नाही. तुमची नियत आहे बहिणीबद्दल आमच्या लक्षात आली काय? आमच्या आया बहिणीला आणखी चालता येत नाही. दोनशे अडीचशे महिलांच्या मुलग्यावर पाय देऊ देऊ मारले त्यांना. तवा नाही तुम्हाला आई बहीण दिसली. तवा तर तो म्हणजे पोलीस माझे, पोलिसांनाच मारलंय. ही तुमची नियत मराठ्याविषयी. त्या पोलिसांना तुम्ही निलंबित केलं, मारलं म्हणून आठ दहा दिवसासाठी. मी रात्री माहिती घेतली. त्या पोलिसांचं नेमकं काय? मायबाप मराठ्यांनो, या परभणीकरांना सांगतो आणि परभणीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, जे पोलिसांनी आपल्या माता मावल्यांना मारलं होतं ना, त्या पोलिसांना देवेंद्र फडणवीसांनी बढती दिली, त्याला पोस्ट वाढवून दिली मारल्याबद्दल. फक्त आठ ते दहा दिवसासाठी त्यांनी निलंबित केलं. फक्त माता मावल्यांना मारलं म्हणून लक्षात आलं आणि निलंबित केलं. आज त्या सगळ्या पोलिसांना, त्या एस पी ला सुद्धा पुण्यात बढती दिली. पहिला तो एस पी होता, आता त्याला दुप्पट त्याची बढती केली. वारे Devendra Fadnavis, आया बहिणी तुम्ही आम्हाला शिकवणार आणि आमच्या आया बहिणीला मारलं त्या पोलिसांना तुम्ही बढती दिली. ही नियत तुमच्या आया बहिणीविषयी आणि आया बहिणी तुम्ही आम्हाला शिकवणार. त्या पोलिसांना निलंबित करण्याऐवजी, नोकरीवरून काढून टाकण्याऐवजी त्यांना मोठमोठ्या पदावर बसवलंय.
आणि निवडून मराठ्यांकडून येणार आणि आई बहिणीची भाषा तुम्ही आम्हाला शिकवणार. तुमच्या घरातली ती आई बहीण आणि आमच्या राज्यातली माता म्हणून ही आई बहीण नाहीये, हिचे पाय पडले तरी तुम्ही काहीच बोलला नाही. आणि पाय मोडणाऱ्या पोलिसांना तुम्ही बढती दिली, म्हणजे बक्षीसच दिले थोडक्यात, आणि राज्य चालवायला निघाले. तुम्ही फडणवीस साहेब, तुम्ही लय मोठी चूक केली. तुम्ही माझ्या नादाला लागू नका. तुम्हाला मी या परभणीतून जाहीर सांगतोय, तुम्ही गलत माणसाला भेटला, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. तुम्ही जर मराठ्यांना आडवं गेला, तुम्ही सारखं सारखं जर मराठ्यांना सारखं सारखं तुम्ही जर आडवं करायचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला सरळ केल्याशिवाय सोडणार नाही. मला.